तर हा आहे दुतोंड्या मारुती आणि ह्या मारुतीवरनं ज्यावेळेस पाणी जातं ना तेव्हा नाशिकमध्ये mahapur येत असतो.
आणि आता आम्ही चाललोय, मी आणि माझी मैत्रीण चाललेलो आहेत, बाहेर चाललोय. तर मी तुम्हाला तसं दाखवणारच आहे आम्ही कुठं चाललो ते. तर चला.
तर आम्ही दोघीजणी मस्त गाडीवरती निघालो होतो आणि बरेचसे कामं होते आणि गावातही जायचं होतं मेन रोडमध्ये. तर आम्ही सर्वात पहिले गेलो मालेगाव स्टँड, म्हणजे नाशिकमध्ये असलेलं हे मालेगाव स्टँड आहे आणि इथे बरेचसे मातीचे भांडे मिळत असतात. आणि तुम्ही तर बघू शकता नाशिकमध्ये सुद्धा खूप अशी गर्दी वाढलेली आहे. आणि हे बघा किती सुंदर सुंदर असे माठ, चिनी मातीची भांडी, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवण्यासाठी मातीचा कुकरसुद्धा होता. आणि हे सर्व भांडी जी आहेत ना ती नाशिकच्या मालेगाव स्टँड या ठिकाणी मिळत असतात, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही इथनं उतरतोय खाली आणि उतरताना सगळ्यात पहिले आम्हाला लागतंय ते म्हणजे एक मंदिर, कपालेश्वरचं मंदिर. आणि त्या मंदिरासमोरून आणि आमच्या जाण्यायेण्याचा हा जो रस्ता आहे हा एकच रस्ता आहे, आम्हाला गंगेवरूनच मेन रोडला जावावं लागतं. आणि ह्या रस्त्याने आम्ही चाललेलो आहे गंगेवरती. तर तुम्हाला सगळ्यात पहिले मी दाखवणार आहे की गंगेला किती पाणी सुटलेलं आहे ते, आणि खूप पाणी आहे. तरी आज खूप पाणी कपात म्हणजे पाणी कमी झालेलं आहे, पण बऱ्यापैकी पाणी आहे. रेग्युलर जेवढं पाणी असतं ना तेवढं पाणी तर नक्कीच आहे. तर पूर्ण रस्तेसुद्धा ओले झालेले, इतकं पाणी आहे. तर आहे ना इथे आम्ही आता गाडी पार्क करणार आहोत. आणि आज आहे बुधवारचा बाजार आणि बुधवारचा बाजार असल्यामुळे गंगेवरती खूप गर्दी असते. तर खूप सारी गर्दी होती आणि इथे गाडी पार्क केली आणि गाडी पार्क केल्यानंतर मी लगेचच तुम्हाला दाखवते गंगा नदी. तर हे बघा किती पाणी सुटलेलं आहे गंगेला, खूप पाणी आहे. आणि ज्या वेळेस पाणी कपात असते ना त्यावेळेस जे वरतून पाणी येत आहे ना ते पाणी अजिबात राहत नाही. आणि इथे ही माझी मैत्रीण आहे, मस्तपैकी आम्ही तिथे जाऊन एन्जॉय केले, खूप सारे फोटोसुद्धा काढले आणि छान वाटतं. आपण ज्या ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपण तिथं गंगेच्या तिथे जातो ना तिथं खूप सारे मंदिरंसुद्धा आहेत. आणि सकाळी सकाळी मॉर्निंगला गेलो ना आपण तिथला व्ह्यू खूप सुंदर असतो. तर आम्ही दोघीजणी काय करतो, आम्हाला जर का म्हणजे करमत नसलं किंवा काही काम जरी असलं ना आमचं कुठे गावात वगैरे मेन रोडला, तर आमचा जाण्यायेण्याचा रस्ता हे गंगा नदीपासूनच आहे. तर मग आम्ही पहिले तिथे जातो आणि मग थोडंसं फोटोशूट वगैरे करतो आणि मगच घरी येतो. तर हे बघा, आणि हे जे दुतोंड्या मारुती आहे, हा दुतोंड्या मारुतीच्या वरतून ज्यावेळेस पाणी जातं ना त्यावेळेस mahapur येतो. पूर्ण म्हणजे उंच जो पूल तुम्हाला पाठीमागे दिसते तिथपर्यंत पाणी असतं. मग ज्यावेळेस ह्या मारुतीवरनं पाणी जातं आणि ज्यावेळेस पाणी कपात असते ना त्यावेळेस ह्या पुलावरनं सुद्धा पाणी अजिबात राहत नाही. पूल एकदम रिकामा राहतो, तिथनं गाड्या येण्या जाण्याचा रस्ता आहे हा. आणि ह्या पुलावरती सुद्धा खूप पाणी आहे. आणि हे बघा आजूबाजूचे मंदिर आहे, त्याच्यानंतरून फ्रुट्सवाले बसलेले आहेत, खूप सारे स्टॉल्स असतात इथे आणि खूप छान वाटतं. आणि जी स संध्याकाळची महाआरती असते ती ह्या ठिकाणी असते. आणि इथून आता आम्ही जाणार आहोत देवीला, सांड्यावरच्या देवीला. आणि अर्चना चालली आहे मंदिरामध्ये आणि मी शूटिंग करत होती का त्यामुळे मग मी नंतर गेली आणि शूटिंग केल्यानंतर मग तिची शूटिंग काढल्यानंतर मग मी पटकन दर्शन घेतलं आणि आम्ही लगेचच बाहेर निघालो, कारण की आम्हाला पुढे खूप सारी कामं होती आणि ती करणं गरजेचीच होती. आणि हे बघा, ही आहे देवी, हिला सांड्यावरची देवी म्हणतात. त्यानंतर आम्ही ह्यांच्याकडनं घेतले आहे डाळिंब आणि डाळिंब खूप चांगले दिसत होते आणि गोडसुद्धा होते. आम्ही तिथे ते डाळिंबाचे दाणे खाऊन पाहिले होते आणि मगच घे. तर आता आम्ही इथनं चाललेलो आहोत मेन रोडला आणि मेन रोडला जाताना ना खूप गर्दी लागत होती आणि अर्चना थोडी साईडला थांबलेली होती. पुलावरती खूप पाणी होतं ना, म्हणून आम्ही गाडी तिथनं टर्न करून घेतली. म्हटलं पाण्यातनं गाडी नको, तर आम्ही दुसऱ्या रस्त्याने निघालो होतो. आणि तिथे आज सुद्धा बुधवारचा बाजार असल्यामुळे मच्छी बाजार सुद्धा होता आणि गंगेच्या दुसऱ्या रस्त्याने आम्ही निघालो.
इकडनं रस्ता आहे का?
आणि इथे आम्ही आलेलो आहे अनुराधा ज्वेलर्स, म्हणजे यांच्याकडे कॉस्मेटिकच्या ज्या वस्तू असतात ना त्या खूप छान असतात.
गाडी लावून आली की.
तर हे मेन रोडला दुकान आहे, इथे आम्ही थोडीशी खरेदी केली आणि तुम्हाला तर ती खरेदी मी दाखवणारच आहे. आणि ती खरेदी केल्यानंतर आम्ही पुन्हा मग अजून आमचे भरपूर खरेदी बाकी होती, तरी पण आम्ही थोडीच खरेदी केली, कारण की पाऊस चालू झाला आणि आम्ही घरी आलो. आणि तिचा मुलगा देखील स्कूलमधनं येणार होता आणि माझी मुलं देखील स्कूलमधनं येणार होते, तर आम्ही थोडीशी खरेदी केली आणि लगेचच बाहेर पडलो.
आणि पुन्हा अजून एका शॉपमध्ये आम्ही गेलो होतो, तिथेही असे रुखवताचं भरपूर सारं सामान होतं आणि ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण की खूप सारे जे दुकानं असतात ना, काही जण आहे ना video शूटसाठी हो म्हणतात, पण काही जणांना काही जणांच्या शॉपमध्ये चालत नाही video शूटिंग केलेलं. तर आम्ही जिथे जिथे आम्हाला वाटत होतं तिथे तिथे आम्ही थोडी थोडी अशी video शूटिंग केलेली. तर मी काय काय वस्तू घेतल्या तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले मी हा घेतला आहे ज्वेलरी बॉक्स आणि ज्वेलरी बॉक्सची ना मला खूप गरज होती, कारण की माझं नेहमी ट्रॅव्हलिंग राहतं आणि त्यामध्ये ना माझी इयरिंग्स ठेवायला ना मला बॉक्सच नव्हता, म्हणून मी हा एक ज्वेलरी बॉक्स घेतला. त्यानंतर एक लिपस्टिक घेतली आणि लिपस्टिकचा काचा कलर इतका सुंदर आहे, मला तर खूप आवडला होता, मग मी घेऊन घेतला. त्यानंतर मी एक आहे ना सेट घेतलेला आहे, ज्वेलरीचा सेट घेतला आहे आणि तो आहे ना आपल्याला रेग्युलर ड्रेसवरती असो किंवा साडीवरती असो खूप सुंदर दिसेल, म्हणून मी हा मोत्यांच्या कलरचा हा सेट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ना इयरिंग्ससुद्धा आहेत आणि सुंदर असा सेट आहे हा. मला हा पण सेट खूप आवडला, मग मी घेतला आणि एकदम छान असं दिसत होता तो. त्यानंतर हे मल्टी कलरच्या टिकल्यांचं पॉकेट आहे, हे नेहमी लागतं. वेगळ्या वेगळ्या कलरच्या टिकल्या कसे आपण ड्रेसवरती लावले ना तर खूप सुंदर दिसतात. ही एक चैन मी तिथे घेतली आणि सुंदर अशी चैन आहे. मी घातल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे का मी चैन घातल्यावरती तुम्हाला कशी वाटते ते. त्यानंतर मी ते हे इयरिंग्स घेतलेल्या होत्या आणि ह्या इयरिंग इयरिंग्स आहेत ना वेस्टर्नवरती सुद्धा खूप सुंदर दिसतात. तर मी ना माझ्या एका फ्रेंडकडे बघितल्या होत्या आणि मला खूपच आवडल्या होत्या. मग नंतरून मी ज्यावेळेस ह्या शॉपमध्ये गेली मला सेम दिसल्या तर मी लगेचच घेतल्या आणि खूप सुंदर दिसतात घातल्यानंतरून. तर ह्या इयरिंग्ससुद्धा मी घेतलेल्या आहे. त्यानंतर आहे ना हेअर स्पिन माझ्याकडे नव्हत्या, संपलेल्या होत्या, त्या घेतल्या. आणि ना दोन छोटे पॉकेट कोंब घेतलेले आहे. पॉ तर आहे ना एक माझ्या मुलासाठी घेतला आणि एक त्यांच्या पप्पांसाठी घेतलेले, असे दोन घेतले. आणि ही आहे सिंदूर पेन्सिल. तर बस एवढीच मी खरेदी केलेली. हा छोटासा बटरफ्लायचा क्लचर घेतलेला आहे आणि हे आहे ब्रेसलेट आणि हेही मला खूप आवडलं होतं, ते मी घेतलं. मस्त आहे आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसत होतं, मग त्याच्यामुळे मी घेतलं. तर हे बघा मी घालते तर किती सुंदर दिसतंय आणि छान वाटतंय ब्रेसलेट, मला खूपच आवडलं, तर मग मी घेतलं होतं ते. आणि एवढी अशी खरेदी मी आज केलेली आहे. तर आजचा हा video इथेच मी संपवते.
I hope तुम्हाला आजचा हा video आवडलाच असेल. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.